साहित्य सम्राट अन्नाभाऊ साठे सांस्कृतिक सभागृहाला विरोध का? मातंग बांधवाच्या उपोषणाचा दुसरा दिवस. सदर उपोषणाला नगर परिषद अधिकाऱ्यांची अद्याप तरी भेट नाही. नमस्कार, मी राम बिडकर, बहुजन इंडिया न्यूज टुडेमध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घेऊयात ताज्या बातम्या. अंजनगाव सुर्जी येथील प्रभाग क्रमांक 3 मधील मातंगपुरा येथे काही दिवसांपूर्वी साहित्य सम्राट अन्नाभाऊ साठे यांच्या नावाने नगर परिषदेच्या खुल्या जागेवर शहर मागासवर्गीय निधीतून सौंदर्यीकरणासाठी 24 लक्ष रुपये मंजूर झाले होते. परंतु मातंग बांधवाचे म्हणणे आहे की या जागेवर आम्हाला विश्वासात न घेता सदरचा निर्णय घेतला आहे, हा आम्हाला मान्य नाही. या जागेवर साहित्य सम्राट अन्नाभाऊ साठे यांच्या नावाने सांस्कृतिक सभागृह बांधण्यात यावे, या मागणीसाठी मातंग बांधव उपोषणाला बसलेले आहेत. प्राप्त माहितीनुसार अंजनगाव सुर्जी शहरामध्ये मातंग बांधवांची संख्या मोठ्या प्रमाणावर आहे, परंतु लग्न समारंभ, वाढदिवस, इतर कार्यक्रमासाठी जागा नसल्याने मातंग बांधवांनी असे कार्यक्रम कुठे व कसे करावे असा प्रश्न मातंग बांधवाला पडला आहे. याविषयी उपोषणार्थींनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना सांगितले की जोपर्यंत येथे अन्नाभाऊ साठे सांस्कृतिक सभागृह होत नाही तोपर्यंत उपोषण सुटणार नाही, असेही उपोषणकर्त्यांनी यावेळेला सांगितलं. 2 दिवस झाले उपोषण सुरू असून नगर परिषदेचा एकही अधिकारी आमच्याकडं अद्याप तरी त्यांची भेट झाली नाही, असे उपोषणकर्त्यांनी सांगितले आहे. आता याकडे लक्ष लागले आहे की सदर जागेवर मुख्य अधिकारी हे सभागृह करतात की नाही, याकडे मातंग बांधवाचे लक्ष आता लागलेले आहे. उपोषणकर्त्यांनी यावेळी सांगितले की आमदार आणि खासदार दोन्हीही मागासवर्गीय असल्यामुळे या सभागृहाकडे लक्ष द्यावे आणि साहित्य सम्राट अन्नाभाऊ साठे यांच्या नावाने सांस्कृतिक सभागृह बांधून द्यावे, असे उपोषण कार्यकर्त्यांनी म्हटले आहे. बहुजन इंडिया न्यूज टुडेसाठी मुख्य संपादक मनोज मेळेसह मी राम बिडकर.
क्रमांक 3 या ठिकाणी जे काही मातंग समाजाची मंडळी या ठिकाणी उपोषणाला बसलेली आहे. अन्नाभाऊ साठे सांस्कृतिक भवन या ठिकाणी व्हायला पाहिजे अशी यांची मागणी आहे. या ठिकाणी जो काही निधी आलेला आहे, 24 लाख रुपये निधी आलेला आहे, तो निधी सांस्कृतिक भवनाच्या साठी आम्हाला द्या आणि यासाठी हे उपोषणाला बसलेले आहेत आणि त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया की आज ते कशासाठी बसलेले आहेत. आपण या ठिकाणी जे बसलेले आहेत उपोषणाला, नेमकं कशासाठी बसलेले आहेत, काय कारण आहे?
हे उपोषण आमचं अन्नाभाऊ साठेंचं जे सांस्कृतिक भवन आहे हे होण्यात यावे, कारण की आमची परिस्थिती खूप हलाखीची आहे. त्यामुळे आम्ही कुठल्याही मोठ्या कार्यक्रमाला तोंड देऊ शकत नाही, म्हणून आम्हाला हे अन्नाभाऊ साठे जे सांस्कृतिक भवन आहे हे आम्हाला.
आमच्या मागण्या दलित अन्नाभाऊ साठेचं सभागृह होण्याच्या करिता आम्ही उपोषण मांडलेलं आहे. आमच्या दलित वस्तीच्या बाजूनच एक खाली जागा जी आहे ते आमच्या दलित समाजासाठीच उपयोगी यावी, हे आम्ही बरेच 10-12 वर्षापासून आम्ही संघर्ष करत आहोत.
आणि खासदार साहेब आणि आमदार साहेब आम्हाला आश्वासन देत आहे की आम्ही करून देऊ, करून देऊ, असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. परंतु आमची आशा कधी पूर्ण होईल, काय होईल, हे अजून काही निर्णय त्याचा लागलेला नाही. आम्ही उपोषणाला बसलेलो आहोत. आमच्या त्वरित त्यांना मागण्या पूर्ण करावं आणि आम्ही आमचं उपोषण संपवतो.
सभागृह होण्यात यावं हे अशी आमच्या दलितांची मागणी आहे आणि याची दखल शिवसाहेबांना घ्यावाव, कारण की शिवसाहेब हे ठराव घेऊन हा पास करतील तरच इथं आमदार खासदार साहेब आमचा हा प्रश्न सोडू शकतील. हे आमच्या दलितांची आणि आपल्या दलितांची हे मागणी आहे.
ठिकाणी जे बसलेले आहेत उपोषणाला, नेमकं कशासाठी बसलेले आहेत, काय कारण आहे?
हे उपोषण आमचं अन्नाभाऊ साठेंचं जे सांस्कृतिक भवन आहे हे होण्यात यावे, कारण की आमची परिस्थिती खूप हलाखीची आहे. त्यामुळे आम्ही कुठल्याही मोठ्या कार्यक्रमाला तोंड देऊ शकत नाही, म्हणून आम्हाला हे अन्नाभाऊ साठे जे सांस्कृतिक भवन आहे हे आम्हाला पाहिजे.
काय मत आहे, कशासाठी आपण नेमकं कशासाठी बसलेले आहे आपण?
आम्ही आजचा दुसरा दिवस आहे. काय मागणी? मागणी आमची हेच आहे की आम्हाला लोकशाही अन्नाभाऊ साठे सांस्कृतिक भवन देण्यात यावं, हीच आमची मागणी आहे. आणि सौंदर्यीकरणाला आमचा काही विरोध नाही आहे. आम्हाला सांस्कृतिक भवन देण्यात यावं आणि आमदार साहेबाला आणि खासदार साहेबाला आम्ही हे निवेदन दिलं आहे आणि नगर परिषद सीओ साहेबांना पण निवेदन दिलं आहे.